तर आज मी कव्हर करणार आहे हे स्टोअर ज्याचं नाव आहे डॉलर ट्री. तर हे जे एक शॉप आहे हे इथे USमध्ये बऱ्याच लोकांचं फेवरेट शॉप आहे, कारण की इथे गोष्टी स्वस्त पण मिळतात. तर इथे तुम्हाला toy, craft, kitchen and home decor. Hello, me Sneha Deshpande, welcome back to our channel. तर आज मी कव्हर करणार आहे हे स्टोअर ज्याचं नाव आहे डॉलर ट्री. तर हे स्टोअर आहे जिथे तुम्हाला खूप डिस्काउंटेड रेट्समध्ये खूप काही व्हरायटी ऑफ प्रोडक्ट्स दिसतील आणि हे शॉप खूप पॉप्युलर आहे कारण इथे $1 ते $5 पर्यंत प्रोडक्ट्स आहेत. तर बघूया काय काय आहे स्टोअरमध्ये. हे जे सगळे स्कूल बॅग ठेवलेले आहेत हे आहे सगळे $5चे. तर स्कूल स्टार्ट होणार आहे म्हणून ठेवलेले आहे सगळे प्रोडक्ट्स. आणि इथे वरच्या साईडला तुम्ही बघाल तर हे आहे बॅक टू स्कूल, म्हणजे हे पण सेम स्कूलला जे पण प्रोडक्ट्स लागतात त्यासाठी.
Oh wow.
आपल्याकडे आहेत श्रीजा हे असे सेम, असे सेम नाही आहेत पण पॉपिटची काय ही नोटबुक आहे.
Pocket पाहिजे.
ओके, पॉपिट नोटबुक. आणि हे सनग्लासेस आहेत, हे बीड असं काय. आणि इकडे पण सगळे स्टेशनरी प्रोडक्ट्स ठेवलेले आहेत बॅक टू स्कूलचे. तर इथे क्वालिटी पण चांगली असते या प्रोडक्ट्समध्ये, म्हणजे या शॉपमध्ये क्वालिटी चांगली असते जरी हे सगळे $1ला असले तरी पण. ते आहे समर फन, सगळे इरेजर्स आहेत. तर हे जे एक शॉप आहे हे इथे USमध्ये बऱ्याच लोकांचं फेवरेट शॉप आहे, कारण की इथे गोष्टी स्वस्त पण मिळतात. तर इथे तुम्हाला toy, craft, kitchen and home decor, परत होम अँड ऑफिस, परत health and personal care, food, candy, drinks अशा बऱ्याचशा गोष्टी, ऑर्गनायझर्स तुम्हाला बघू शकता तुम्ही इकडे. तर या एका शॉपमध्ये तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी स्वस्त पण मिळतात आणि त्याची क्वालिटी पण चांगली असते. म्हणजे आपल्याला असं वाटत असेल की ते एवढं स्वस्त मिळतं तर क्वालिटी कशी असेल, तर क्वालिटी पण चांगली असते कारण की हे लोक बल्कमध्ये गोष्टी उचलतात. तर इथे USमध्ये इंडिव्हिज्युअल घरांमध्ये बॅकयार्ड असतात, तर हे लॉन अँड गार्डनचं डेकॉर ते यूज करू शकतात तिथे. हे माझ्या मागे आहे हे आहे ग्रीटिंगचं सेक्शन, बर्थडेचं ग्रीटिंग, हे 2 for $1 हे असे सगळे इथे ग्रीटिंग्स पण आहेत ठेवलेले. बघू कसं आहे.
That is the teddy bear one.
wow, Happy birthday. तर इकडे तुम्हाला डिस्पोजेबल टेबलवेअर पण मिळेल, प्लेट्स, परत स्पून्स, नॅपकिन्स, केक टॉपर्स, तर सगळं बर्थडेचं सामान जे काही तुम्हाला लागतं, बलून्सपासून परत रिटर्न गिफ्ट वगैरे पण ते सगळं तुम्हाला एका शॉपमध्ये मिळेल.
तर हे जे तुम्हाला दिसतंय ते माझं पर्सनल फेवरेट आहे. तर तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचं असेल आणि तुमच्याकडे गिफ्ट पेपर नसेल तर हे बॉक्सेस तुम्ही यूज करू शकता. तर मला हे खूप आवडलं. मी इंडियामध्ये तरी असे बॉक्सेस नव्हते पाहिले, असतील पण इंडियामध्ये, पण मी नव्हते पाहिले. इकडे आहे आता बड्डे डेकोरेशनचं सामान. तर श्रीजाचा आता जुलैमध्ये बड्डे आहे, तर तिला हवी आहे मरमेडची थीम. तर बघूया आम्हाला इथे हवी तशी थीम मिळते का. आणि हे बघा, हे जे बॉक्सेसवर मेसेजेस पण लिहिलेले आहेत, तर हे पण खूप क्यूट वाटलं मला. एक श्रीजाला ऑलरेडी मी घेतलेला आहे यातला सेम. हे इथे एक्सपांडेबल टॉवेल्स आहेत जे पाण्यात जाऊन एक्सपांड होतात. एक्सपांड्स इन वॉटर असं लिहिलंय, मॅजिक टॉवेल.
So creamy.
तर हे आहे इथलं कॉस्मेटिक्सचं सेक्शन. इकडे नेल्स आहेत असे वेगवेगळे शेड्समध्ये, नेल पॉलिश आहेत, नेल पॉलिश रिमूव्हर पण आहे परत. आणि मला असं वाटतंय की इथे काजळ नाही मिळत मला, सगळीकडे असे आयलायनर हेच दिसतात, eye shadow, eyeliner, mascara, पण काजळ मला बरं शोधलं, मला नाही मिळालं इथे. आणि इथलं कॉस्मेटिक पण मी कधी यूज नाही केलं आहे डॉलर ट्रीचं, तर I am not sure on quality की कसं असेल. दिसतं तरी चांगलं, सगळ्या मुलींना कॉस्मेटिक बघितलं की असं चांगलंच वाटतं, पण मी कधी इथलं ट्राय नाही केलं अजून तरी. आणि इकडे मागे आहे सगळं ओरल केअर प्रोडक्ट्स आहेत, dental floss, mouthwash, teeth whiteners, हे सगळं आहे इकडे. श्रीजाने काय घेतलंय बघू?
Babies.
Two babies, wow, <laughs> cute आहेत ना. हो, हे पण डॉल हाऊस विथ फर्निचर वगैरे आहे. हे फॅशन डॉल, हे जे फक्त कपडेच आहेत, डॉल्स आहेत. हे आहेत मल्टीपर्पज ऑर्गनायझर्स. आम्ही यातला एक घेतला आहे, तर क्वालिटी वाईज तरी चांगला आहे तो. आणि इकडे आहेत हे गिफ्ट बॅग्स प्लस ॲसेसरीज, हे पण खूप छान छान आहे तिथे. काय काय घेतलं तू?
मी चिप्स घेतलेत आणि बिस्किट घेतले आणि हे नूडल्स फ्लोर आणि इथे माझं बुक आहे.
फ्लोटर घेतला ना आपण.
अच्छा, कुठलं बुक घेतलंय तू? ओके, स्टिकर्स वगैरे आहेत का?
क्यूट दिसतात ते.
अच्छा, ह्यांना फेस वगैरे काही नाही आहे आणि मग त्यांना तुम्ही हे सगळं लावायचं. ओके ओके, आणि आम्ही घेतली आहे बकेट आणि काय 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 घेतलंय.
आई पण लावत नाही.
ते असे हे बबल्सचे प्लेसेट्स पण आहेत, रॅकेट्स आहेत, हे सगळे बबल्सचेच आहेत. बबल्स हे तर आपल्याकडेही मिळतं असं मोठं.
तर अशी झाली आमची शॉपिंग आज डॉलर ट्रीमध्ये. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. Thank you. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Take care, bye.